नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे.
थंडी सुरू आहे आणि थंडी म्हटलं की गाजराचा हलवा झालाच पाहिजे.
तुमचंही असंच होतं का? गाजराचा हलवा तर बनवायचा आहे, परंतु गाजर किसायचा कंटाळा येतो किंवा गाजर किसण्यासाठी टाईम भेटत नाही आणि गाजर खराब होतात आणि कुकरमध्ये हलवा बनवला तर तो तेवढा चवदारही बनत नाही किंवा असा रवाळ दाणेदार बनत नाही,
थोडासा चिकटच बनतो. आज आपण इथे बनवणार आहोत गाजर न खिसता दाणेदार रवाळ तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा हलवा.
इथे जरी आपण गाजर न खिसता हलवा बनवला तरीही चवीमध्ये काहीही बदल होत नाही, तेवढाच चवदार हलवा बनतो. हलवा बनवण्यासाठी इथे आपण 1 किलो गाजर घेतले आहेत. गाजर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि हलक्या हाताने त्याची साल काढायची आहे. वरती केसरं वगैरे असतात तेही आपल्याला काढून घ्यायचे आहेत. जास्त खरडून साल काढायची नाही आहे, हलक्या हाताने एकदम वरची वरची पातळ अशी आपल्याला साल काढून घ्यायची आहे. या पद्धतीने थंडीच्या दिवसामध्ये बाजारात या प्रकारची लाल गाजर भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. हलवा बनवण्यासाठी आपल्याला हीच गाजर वापरायची आहेत. ही चवीलाही गोडसर असतात आणि हलवा बनवायला अगदी सोपं जातं, कारण ही आकारानेही फार मोठी असतात. अशा प्रकारे आपल्याला एकदम हलक्या हाताने एकदम पातळ अशी गाजराची साल काढून घ्यायची आहे. जास्त गाजर याच्यामध्ये वेस्ट घालवायचं नाहीये. नंतर गाजर दोन्ही साईडने थोडं थोडं कट करून काढायचं आहे आणि मधल्या भागाच्या या पद्धतीने एकदम बारीक चकत्या करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपल्याला सर्व गाजर बारीक कट करून घ्यायचे आहेत आणि आता हे गाजर आपण चॉपरमधून बारीक करून घेणार आहोत. इथे एकदम बारीक असंही नाही करायचे, गाजराचा खीस ज्याप्रमाणे पडतो त्या पद्धतीनेच आपल्याला इथे हे बारीक करून घ्यायचं आहे. गाजर खिसल्यानंतर थोडासा खीस लांब पडतो आणि चॉपरमध्ये थोडासा छोटा पडतो, परंतु चवीमध्ये काहीच फरक पडत नाही आणि आपला गाजराचा हलवा अगदी पटकन होतो. या पद्धतीने या चकत्या चॉपरमधून आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे गाजर चॉप करून घ्यायचे आहेत. ज्या पद्धतीने गाजराचा आपला किस तयार होतो अगदी तसंच. इथे लक्षात ठेवायचे, गाजर आपल्याला जास्त बारीक एकदम कापायचे नाही आहेत, थोडेसे जाडसरच कापून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपला हलवाही एकदम दाणेदार मस्त असा बनतो. खिसणीने 1 किलो गाजर खिसण्यासाठी आपल्याला साधारणतः अर्धा तास लागतो, परंतु इथे आपण चॉपरने अगदी 10 मिनिटातच 1 किलो गाजर बारीक करून घेतले आहेत. आपले सर्व गाजर बारीक करून तयार आहेत. आता आपण याचा हलवा बनवूया. हलवा बनवतानाही इथे आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हलवा बनवताना जाडबुडाच्या कढईचाच वापर करायचा आहे आणि प्रथम आपल्याला तूप न घालता कोरडाच हा गाजराचा किस भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीने 2 ते 3 मिनिट आपल्याला मंद आचेवर तूप न घालता गाजराचा किस चांगला परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये दूध घालायचं आहे. 1 किलो गाजरासाठी इथे आपण अर्धा लिटर दूध घेतलं आहे.
दूध घातल्यानंतर एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि गाजराचा किस एकत्र चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि नंतर साधारणतः 10 ते 15 मिनिट आपल्याला झाकण ठेवून दुधामध्ये गाजर चांगलं शिजवून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे. दुधामध्ये मस्तपैकी आपले गाजर छान शिजले जातात. आता इथे साखर घालायची आहे. आपण इथे 1 किलोसाठी पावशेर म्हणजे 250 ग्रॅम साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जास्त गोड हवा असेल तर 300 ग्रॅमपर्यंत तुम्ही इथे साखर घालू शकता. नंतर साखर घातल्यानंतरही आपल्याला 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि आता इथे आपण 200 ग्रॅम खवा घेतला आहे, तो घालणार आहोत. इथे खवा ऑप्शनल आहे, तुम्ही दुधावरची घरची साई साठवून एक वाटी इथे घातली तरीही चालेल, तेवढाच चवदार हलवा बनतो. खवा घातल्यानंतर एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी सुटतं ते आपल्याला मंद आचेवर आटवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अर्धी वाटी साधारणतः 50 ते 60 ग्रॅम तूप घेतलं आहे, ते घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हलव्यामध्ये घालण्यासाठी इथे आपण थोडे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत आणि वेलची जायफळ पावडर घेतली आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला इथे वेलची आणि जायफळची पावडर घालायची आहे. एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मंद आचेवरच आपल्याला हे सर्व यातील जे पाणी सुटलं आहे साखरेमुळे ते आटवून घ्यायचं आहे.
यातील सर्व पाणी आटून कोरडा होईपर्यंत आपल्याला हा परतायचा आहे.
आणि नंतर याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. हे आपण थोडेसे भाजून घेतले आहेत, त्यामुळे हलवामध्ये याचा क्रंचीपणा आहे असाच राहतो. सर्वात शेवटी इथे आपण ड्रायफ्रूट्स घातले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि सर्व ड्रायफ्रूट्स हलव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण गाजर न किसता कुकरमध्येही हलवा बनवू शकतो, परंतु तो हलवा एवढा चवदार बनत नाही किंवा दाणेदार रवाळ असा बनत नाही, थोडासा चिकट बनतो.
आपला गाजर न खिसता अगदी झटपट असा दाणेदार रवाळ तोंडात टाकताच विरघळणारा गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे. हा हलवा फ्रीज बाहेर 7 ते 8 दिवस आरामशीर टिकतो, परंतु टिकण्यासाठी तो उरला तर पाहिजे, कारण एवढा चवदार बनतो की 2 दिवसातच फस्त होतो. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.